Happy new year, happy Gudi Padwa.
Whoa.
मी चालले आता गावाला आणि आर्या शौर्या घरी.
नाही.
कसं उल्लू बनवलं पप्पानी. पीला पीला क्या है? एक नीला और एक लाल. हाय दादू सिद्धू, कसा झाला ढोकळा चटणी आंबे? हं? हे बघ हिरोईन. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
मी आहे अस्मिता, मी आहे आर्या आणि ह्या दोघी.
मी आहे शौर्या.
मी चालले आता गावाला आणि आर्या शौर्या घरी.
नाही.
<laughs>
नाही.
काय झालं आता मी माहितीये का?
मम्मा, मग तुम्ही गेलात तर आम्ही घरी जाऊ दिवसभर.
हा.
तर मग आम्ही कुठे जाणार? स्कूलला नाही तर ट्युशनला कुठे नाही.
उद्या सुट्टीच आहे, कुठंच जायचं नाही. <laughs> उद्या रविवार आहे. आ?
हा.
आ? कोण आलं कोण आलं? पप्पा आले का? का इथं तुझा दरवाजा वाजला?
इथलाच वाजला.
नाही, डॅडी आले.
नाही आले.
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 नाही आले. हम्म.
खूप बोर होत होतं, तर त्यामुळं मस्त छान मराठमोळं लुक केलेलं आहे, सुंदर अशी साडी घातलेली. आणि बोर का होत होतं, ज्ञानुमामा आणि सोनी मामी गेलेले तर घर सोडून, <laughs> म्हणजे घर सोडून गेले म्हणजे गावाकडे गेले तर, आणि त्याच्यामुळं खूप बोर होत होतं घरामध्ये. आर्या, मी, यांनी आणि शौर्याच आहेत, तर काहीतरी विरंगुळा आणि दुपारचा वेळ जात नव्हता, तर त्याच्यामुळं साडी वगैरे घातली आणि नंतर शौर्याला आणण्यासाठी स्कूलमध्ये गेले.
इकडे बघ,
आता डॅडी घरी आहे?
आणि हे पहा स्कूलमध्ये.
डॅडी ड्युटीला येतं. डॅडी मला म्हटले शौर्या एकटीच बसली, जाय म्हणे लवकर घेऊन ये. आणि खरंच स्कूलमध्ये सर्व गेले आणि शौर्या एकटीच बसली होती. तिकडे बघ शौर्य, शौर्य इकडे बघ. टिफिन फिनिश केला का?
हो.
हं? घाम आला तुला तर फार.
मग तुम्ही इतकं लेट म्हणून आला.
लेट आले म्हणून आला. चला आता स्कार्फ बांधा. हं?
हम्म. तुम्ही बांधाय स्कार्फ.
इकडे बघ.
बांधा नाही का स्कार्फ?
बरं थांब, बांधून देते, बांधून देते, थांब इकडे बघ इकडं.
जसे तुम्ही बांधते तसं बांधता.
मी बांधते तसं बांधू. आणि मग मी काय बांधू?
तुम्ही तुम्ही ग्लव्स घाला आणि तुम्ही आता हिला घालते.
लेकरू मोठं झालं ग, स्कार्फ बांधा म्हणून मला.
आ
चला गाडीवर.
तिला स्कूलमधून आणल्याच्या नंतर त्यांनी आर्या आणि शौर्या ट्युशनला गेल्या आणि त्याच्यानंतर साहेब आलेले इथं जेवण्यासाठी. सकाळपासनं उपाशीच तसेच गेलेले आणि त्यांचं ड्युटीचं थोडंसं जास्त काम होतं आज कोर्टामध्ये, त्यांना दिवसच गेलेला आणि दिवसभर उपवाशी आणि आता जेवायला बसले. अशी असते आमची ड्युटी. बरेचसे जण म्हणतात मॅडम तुम्ही व्हिडिओ करता मग ड्युटी कधी करता, तर तुम्ही आता पाहिलंच असेल दोन चार दिवस झालं काही व्हिडिओ वगैरे नाही तर. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे तो दोन चार दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे एक थोडा थोडा शूट केलेला. आणि हे पहा, शौर्या ट्युशनवरून आलेली आणि साहेबांनी तिला भॉ केलं तर ती दचकली.
कसं उल्लू बनवलं पप्पानी.
नंतर साहेबांनी तिचे कानं फुकले.
कशी भिली.
आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी घरातल्या आणि जसा वेळ भेटतो तसा शूट केलेल्या मी. आणि आज उद्या पाडवा होता तर पाडव्यासाठी नवीन वर्षाचा केक कटिंग केलेला पहा मी.
हॅपी गुढीपाडवा. दिदी दिदी दिदी
तुम्ही याच्या अगोदर म्हणला होता हॅपी न्यू इयरला म्हणे मॅडम तुम्ही Cake cut केला तर मग गुढीपाडव्याला नाही करणार का, आपला तर पाडवा हा नवीन वर्ष आहे.
happy new year, happy Gudi Padwa.
तर पाडव्याच्या दिवशी पण आम्ही केक कटिंग केलं.
मामी
मी मराठी मस्त छान वाटलं आणि आर्या शौर्यांनी पण केक कट केलेला.
धरा धरा धरा, मी देते ना. Thank you.
माझी चाकी. आ.
चला जा आता. मागो आता नाही देत. मला खाऊ घातलास का तू? डॅडीला दिलास ना? ऐको
पाडशील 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 पाडशील.
दमन भुक्कड कोणीकडची.
आता बसा तुम्ही तिकडेच बसा मग मी आता ठेवा इथं.
कसा केक घेऊन पळाली आणि पप्पा ती आणि दिद्दी मस्त केक खायल्यात. आणि पाडव्याचं कसं दिवसभर ड्युटी होती आमची आणि रात्रीच्याला थोडासा वेळ होता तर लेकरांसाठी येताना साहेबांनी केक घेऊन आले. आणि शौर्याला जास्त केक आवडतं, कारण की तुम्ही पाहिलाच असेल तिचा ज्या दिवशी बड्डे होता त्या दिवशी पण सर्वात अगोदर केक कटिंग तिनेच केलेली. आणि विशेष पाडव्यामुळं पण केक कटिंग केली आणि विशेष लेकरांना आवडतंय आणि थोडासा लेकरांसोबत पण टाईम घालवला. आणि नवीन वर्षाच्या नवीन सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचे हे वर्ष सुखसमृद्धीचे जावं, भरभराटीचे जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हे पहा दुसऱ्या दिवशी हेमा, तिची तिचे दोन मुलं जुडवा दादू सिद्धू आणि तिच्या मैत्रिणीची मुलगी सम समृद्धी. तर हे आलेले आहेत आणि आर्या शौर्याला करमत नव्हतं. दादू सिद्धू आर्याचे फ्रेंडच आहेत आणि खूप दिवसाच्या नंतर ते पण आले, तर ह्या दोघी पण खुश. आणि आज आम्ही पार्टी करणार आहोत आणि पार्टी कशाची करणार आहेत तर हेमा, मला पण ढोकळा येतो पण हेमाला खूप छान ढोकळा येतो. मग हेमा ढोकळा करणार आहे आणि बाकी मी तयारी करूनच ठेवली ती सर्व. हेमाने आल्याच्यानंतर मस्त छान असा ढोकळा बनवला आणि ढोकळा पाहून तोंडाला पाणी सुटलं बच्चे कंपनीच्या पण आणि आमच्या का पलीकडे चिंचेचं म्हणजे चिंचेची आणि गुळाची चटणी पण केलेली आहे मस्त. आणि हा ढोकळा लेकरांना आवडणारा आणि लेकरं वाटच पाहिले तर कधी ढोकळा होतो आणि कधी खाणार. आणि आर्या, दादू सिद्धू, शौर्या आणि समृद्धी पहा किती मस्त लाईननी बसले आणि ढोकळा झालं असं कळालं त्यांना की मस्त अंगत पंगत कशी भारी बसलेली आहे बघा. आणि खाण्यापुढं कोणाला कोणाकडं पाहायचं सुद्धा सुचत नाही. हे पहा, हे जुडवा आहेत हेमाचे दोन्ही मुलं आणि हेमा माझी मैत्रीण. आणि मस्त पुन्हा आंब्याची भाजी पण केलेली, त्याच्यानंतर पोळ्या, म्हणजे फुल आम्ही नाश्ता म्हणता म्हणता छान जेवणच करून निघालोत. आणि एवढे सारे जण होते त्याच्यामुळं मस्त पोटभर जेवण गेलेलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहा कसं लवकर उठून, कारण की शाळा तिची आठ वाजताच असती आणि आता व्हॅन आली नाही तर आज साहेब सोडायलेत तिला नेऊन. तर कसं गडबडीने दप्तर <laughs> बॅगचं ओझं तिच्या जीवाच्या वर झालेलं. आणि मी आणायला गेलेली त्या दिवशी, आज साहेब हिला सोडायला चालले तर कारण की तिची व्हॅन आत्ता बंद झालेली एक्स्ट्रा क्लासेस असल्यामुळे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या.